सरकारनं मागण्या मान्य न केल्यास एक नोव्हेंबरपासून राज्यभरात धान्य पुरवठा बंद करणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार आणि केरोसिन परवानाधारक महासंघाचा हा निर्णय आहे. अमरावतीत स्वस्त धान्य दुकानदारांचा मेळावा पार पडलाय. राज्यातील रास्त दुकानदार अमरावतीमध्ये दाखल झाले होते. रास्त दुकानदारांच्या विविध मागण्यांसाठी पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी दुकानदार एकत्र आले होते.
एक तारखेपासून एक नोव्हेंबरपासून आम्ही वितरण थांबवणार आहोत. त्यातपूर्वी रास्त दुकानदार हे काम करीत असले हे फक्त अन्नधान्य वाटप करत असतं. अन्नधान्य अन्नधान्य वाटप करत म्हणजे गरिबांचं पोट भरणे. आमच्या आंदोलनामुळं गरीब लोकांच्या त्यावेळी जी म्हणजे आमच्याकडून जी म्हणजे बंद काळामध्ये त्यांची आम्ही ग- जे गैरसोय होईल ते गैरसोय आमच्याकडून होय, म्हणजे आम हे सरकार हे गैरसोय करण्यासाठीच आम्हाला प संप करण्यासाठी आम्हाला पारित पाडित आहे. म्हणून आम्ही ह्या संप एक एक नोव्हेंबरपासून संप करणार आहोत.
आपली सगळ्यांची सगळ्या
आज आम्ही राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा करणार आहोत.
काय काय करणार?
ते काय अजून समारोपाला निश्चित करणार, एक तासान करणार आहोत.
आणखीन एक तासाने निश्चित एक तास.
आपण बंदच करू ना एक नोव्हेंबर.
हां,
काय काय निर्णय झाला तुमचा असं एकमताने?
एक नोव्हेंबर दिवाळीचा जरी दिवस असला तरी त्याच्याबरोबर जे राज्य सरकार धान्य बिन्य देईल ते आम्ही दुकानात घेणार, पण वाटणार नाही. का वाटणार नाही? सरकारनं आमची दिवाळी घोषित केली नाही आणि आमच्याबद्दल कोणती नाकारती भूमिका घेते, म्हणून नकारात्मक पद्धतीनं दिवाळी आम्ही साजरी करणार आहोत.